प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सई खूप नाराज झालेली असते आणि सईचा राग काढण्याचा सागर खूप प्रयत्न करत असतो, परंतु सई काही त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नसते आणि तेवढ्यात मात्र तिथं मुक्ता येते. पण मुक्ता सुद्धा त्या दोघांची गंमत बाहेरनच बघत असते. इकडे सई दुसरीकडे तोंड फिरवत असते आणि सतत तिला सागर सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करतो, पण सई मात्र काहीही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे आता सागरचं लक्ष मुक्ता आल्याकडे जातं आणि मग तो उठून मुक्ताकडे जातो आणि तेव्हा मात्र मुक्ता त्याला म्हणते, हरकत नाही, तुम्ही काळजी करू नका. परंतु सागर तिला खुणवतो, बघा आता तुम्हीच. तर तेव्हा मुक्ता म्हणते, मी बोलते तिच्याशी, मी समजावते तिला, पण यामध्ये लाडू दिलेले आहे आदित्यसाठी. तर तेव्हा तो होकार देतो आणि त्यानंतर ती म्हणू लागते की आता तुम्ही दिवसभर त्याच्याबरोबर वेळ घालवा आणि खूप एन्जॉय करा, पण फोटो काढा बरं का, कारण मग ते मलाही बघता येतील. तर तेव्हा सागर thank you पण म्हणतो आणि तिने जे सांगितलेलं असतं त्या गोष्टींवर तो होकारसुद्धा देतो. दुसरीकडे आता सईचा राग मात्र काही जायला तयार नसतो, परंतु आता मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आदित्यकडे जा, मी सईशी बोलते. त्यानंतर मात्र आता सागरलाही तिचं म्हणणं पटत असतं, कारण आता सागरने कितीही प्रयत्न केला तरी पण सुद्धा सई काही त्याच्याकडे बघायला तयार नसते, म्हणून ती बॅग घेऊन तो तिथून निघून जातो. दुसरीकडे तो आदित्यच्या इथं गेलेला असतो, तेवढ्यात मात्र मुक्ताच्या आईला जो होणारा त्रास असतो त्यामुळे मुक्ता खूपच चिडते आणि सागरला फोन लावते आणि ती म्हणते की ज्यांनी पण हे केलं आहे ना त्याला आपण अजिबात सोडायचं नाही, त्याला चांगली शिक्षा द्यायची. तर तेव्हा मात्र सागरला माहिती असतं हे आदित्यने केलं आहे, त्यामुळे मात्र तो काहीच बोलू शकत नाही. परंतु आता इकडे मुक्ताचा खूप संताप होत असतो. ती म्हणत असते की त्याला आपण खूप शिक्षा देऊया आणि त्याचं कधीच चांगलं होणार नाही, असे ते त्याला खूप शिव्या श्राप पण देऊ लागते. तरी मात्र आता आदित्यला काही होऊ नये म्हणून इकडे सागर काहीच बोलत नाही. दुसरीकडे तो होकार देतो आणि त्यानंतर मुक्तासुद्धा फोन ठेवून देते. फोन ठेवल्यावर मात्र सावनी म्हणू लागते की खरंच thank you हं, तू माझ्यासाठी एवढं करतोय, असं मुद्दाम ती त्याला म्हणू लागते. तेवढ्यात मात्र तिचं थँक्यूचं प्रवचन काही संपत नसतं, ती सतत thank you thank you बोलत असते, म्हणून सागर खूपच वैतागतो आणि जोरात तिच्यावर ओरडतो की काय चाललं आहे तुझं thank you thank you, आणि काही मी तुझ्यासाठी करत नाही हे तुला पुन्हा पुन्हा सांगतो, मी फक्त हे माझ्या मुलासाठी करतो आहे. तर हे ऐकल्यावर मात्र आता पुन्हा सावनीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि सागर तिला समजावतो की काही गरज नाही हे सगळं करायचं. तर पुन्हा सावनी म्हणते की तो माझाही मुलगा आहे, त्याला मी जेलमध्ये जाऊ देणार नाही, कधी वेळ आली तर मी जाईल. तर तेव्हा मात्र सागर म्हणतो, बंद कर तुझी ही नाटकं, हे सगळं तुझ्या त्या बॉयफ्रेंडमुळे होते, तुम्ही दोघांनी मिळून माझ्या मुलाला हे असं बनवलेलं आहे, जरा त्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष दे आणि मी असताना कोणालाही जेलमध्ये जायची गरज नाही. हे ऐकल्यावर मात्र आता सावनीच्या चेहऱ्यावर आनंद येतो. इकडे मात्र पुन्हा सागर म्हणू लागतो की जे काही करायचं आहे ना ते मी बघतो, पण तुम्ही फक्त अजून काही उद्योग करू नका आणि आता आदित्यकडे व्यवस्थित लक्ष दे आणि तुझ्या त्या बॉयफ्रेंडला सांग, जर त्याला काही अजून वेगळं विचित्र काही शिकवलं ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही, त्याचं थोबाड फोडून ठेवल मी, त्याला सांगून ठेव. असं बोलून तो तिथनं रागाने निघून जातो. तिथनं तो निघून गेल्यावर मात्र आता सावनी पुन्हा विचारात पडते आणि सागर तर मात्र आधीच टेन्शनमध्ये असतो की तो मुक्ताला सगळं खरंही सांगू शकत नाही आणि लपवताही येत नाही. तर आता पुढे काय करावं या विचारामध्ये तो पडलेला असतो. परंतु आता सावनीला मात्र तिच्या मनासारखं होताना दिसत असतं, त्यामुळे ती सध्या त्याच्या पुढे खरं काय ते मांडत नसते. आणि आता आदित्यचा वापर करून ती पुन्हा सागर आणि मुक्तामध्ये भांडण लावण्याचा हा नवीन डाव खेळत असते. इकडं आदित्यही मात्र खूपच घाबरलेला असतो आणि आता सागर धमकावून तिथून निघून गेल्यावर सावनी पुन्हा त्याच विचारात पडलेली असते की नक्की आता यापुढे होणार तरी काय. दुसरीकडे आता कोळी घरामध्ये सगळे बसलेले असतात आणि तेव्हा इंद्रा म्हणते सगळ्यांनी माझं ऐकून घ्या. तर तेव्हा बापू म्हणता ऐकून घ्या रे सगळ्यांनी मालकीनबाईचं. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही काय माझी भंकस करताय का, थट्टा मस्करी करताय का? तर तेव्हा ते म्हणता मला घरात राहायचं आहे, तू एकदम सिरियसली बोल, आम्ही सगळं ऐकतो आहे. तर तेव्हा ती म्हणते मी ठरवलं आहे की त्या बाळाला किती दिवस आपण सोनू बाबू बोलवायचं, त्याचं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे, म्हणून मी ठरवलेलं आहे की आता आपण त्याचं बारसं करूया. असं म्हटल्यावर मात्र सगळ्यांनाच खूप आनंद होतो. आता बारसं करायचं म्हटल्यावर सगळेच जण खूप खुश होतात. त्यामुळे आता इंद्रा सगळ्यांना कामं वाटून देते. त्यानंतर ती लकीला सांगते डीजे वगैरेची सगळी तयारी तू करायची आहे लकी, आणि काही कुठल्याच गोष्टीची कमी राहिली पाहिजे नाही. तर तेव्हा इकडे मुक्ताला पण आनंद झालेला असतो, कारण आपल्या घरामध्ये कार्यक्रम असतो म्हणून तिलाही आनंद झालेला असतो. दुसरीकडे स्वाती सांगू लागते की अरे आईने जे सांगितलंय ना ते लक्षात ठेव, सगळं डीजे वगैरे सगळं पाहिजे बरं का, कुठल्याच गोष्टीची कमी राहिली नाही पाहिजे. परंतु मुक्ता थोडी नाराज होते, कारण आता तिच्या मनात असतं की तिकडे आईची पण तब्येत बरी नाही आणि इकडे घरामध्ये सुद्धा कार्यक्रम आहे. परंतु आता कार्यक्रमाची तयारी तर सुरू झालेली असते. पुढे इंद्रा म्हणू लागते की कोमल क्लासवरून आली ना की तिला सांग खाण्यापिण्याची सगळी जबाबदारी तू घ्यायची आहे, काहीसुद्धा कमी जास्त झालं नाही पाहिजे. परंतु मुक्ता थोडीशी आईच्या तब्येतीमुळे नाराज होते, परंतु घरातलं फंक्शनसुद्धा तिला अटेंड करायचं असतं. इकडे मात्र गुरुजी म्हणतात त्यानुसार बापू म्हणतात हे दोघं पूजेला बसतील. तेव्हा स्वाती तिच्या आईला बोलवते आणि म्हणते आता काय हे बसणार माझ्या पूजेला? तर तेवढ्यात तिथे तिचा नवरा आलेला असतो. तर त्याला बघून मात्र स्वाती खूप खुश होते आणि घरातल्यांच्या चेहऱ्यावरचा रंग ओढतो आणि सागर मात्र त्याला धक्के मारतो आणि म्हणतो इथनं निघायचं.
तर तेव्हा मात्र ती म्हणते, सागर शांत हो, मी बोलवलं आहे त्याला. तर इकडे मात्र तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर खूपच आनंद असतो. दुसरीकडे स्वातीलाही खूप आनंद होत असतो. आणि पुढे इंद्रा म्हणते की आता बाळाचे आईबाबा असल्यावर तेच बसणार पूजेला, दुसरं कोणी बसणार नाही आणि दुसरं कोणाची जरूरत पण नाही इथं पूजेला बसायची. असं म्हटल्यावर मात्र आता बापूंनाही खूप राग येत असतो आणि इकडे सागर आणि मुक्तासुद्धा खूपच चिडलेले असतात. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.